करायला.
लय मोठं
काय मधुर खिचडी.
जिलेबी खायची का तुला? घे मग.
कोणती, गुळाची का
नाही रे, गुळाची नाही भेटली. अरे आत्ता घेतली मी इथून, खायची होती मला.
कशाची? कशाची मग?
काय आता गुळाची सोडून दुसऱ्याची काय जरा साखरेचीच राहील ना. आणि मग जाय फ्रीजमध्ये ठेवली.
तुला नाही खायची?
आण ना ना, फ्रीजमध्ये ठेवली तुम्ही, मी खाल्ली एक खेळा. जाय उठ, खायची ना तुला? उठ मग.
तू काय देत नाही.
आण ना मग, खाय ना. तुला कोण नाही म्हणलं?
रागवतो
तुला मी नाही म्हणलो का?
मग. हात लावला तर लगेच उठतो तोंडे.
ओम श्री जगदंबे. जिलेबी खाय, जिलेबी जिलेबी. गुपचूप ये माग फ्रीज मध्ये ठेवली जिलेबी.
आज कुठून दिवस उगवला
काय झालं?
जिलेबी आणायला.
मला खायची होती यार.
है ना? किती आणली?
खाल्ली मी
कधी?
आत्ता.
काय पण
करा ना.
कोण दिली?
चला
भाकर तोंड्या.
जिलेबी खाय ना.
मी खिचडी भूकच नाही गेली.
डबल जेवायची विचार आहे का?
भूकच नाही गेली.
खाऊ ना मग. खाया गरम केली.
मला खायची.
खाऊन घे, डबल भूक लागते तुला.
हम्म. वेगळं काहीतरी चटर मटर खाऊ वाटलं.
आज रडून नाही तर रडशील डबल झोपेमध्ये. खाऊन घे.
माकड तोंड्या. डोकं दुखू राहिलं रे. हे ते हे तेल लावलं ना, डोकं वल्ल बांधलं ना तर डोकं दुखायला लागलं.
हा काय तेल?
ते मेथीचं.
मेहंदीचं?
मेथीचं.
मेथीचं तेल आता कोणतं आणलंय मेथी?
ते बघ किती लोक आले तर लागलं.
कोणाला?
लोक काय काय झालं?
नवीन निघालं ते.
मला
टाइम झाला ना, काय आली इथून कोणी?
एवढा लेट का बरं आज?
अर्धे पागल टाइमपास करीत
काय झालं?
ते घरीच.
काय झालं?
अर्धे येऊन देत नाही लवकर. हिशोबात टायमावर बसलं ते हिशोबात गोळ घालून देतो पागल.
कोणाच्या त्या दिवशीचा डायलॉग, त्या दिवशीचा डायलॉग मारायचा ना, दोनच टाकीन बरं का, दोनच टाकीन बरं का, तो डायलॉग वापरायचा ना.
त्याला आता उद्या. कोणता?
त्या दिवशी नाही का पाय पडून नंतर तर दोनच टाकीन ना.
हम्म. ते बोललोच नाही माझ्यासमोर नंतर. बोललोच नाही माझ्यासमोर. दोन नंबर लाईक डन. या जेवण करायला.
टाकीन तो सुपत.
काय होऊन मी जेवले. काय खाल्लं मग? आम्ही खिचडी खातोय मस्त.
आज लय अभ्यास
हम्म.
लय अभ्यास करा.
काय
किती वाजता गेलता मग शनिवारी?
हम्म? काय
किती वाजता गेलता मग शनिवारी?
पुढे कोण गेलं?
हम्म.
कोण म्हटलं?
सांगितलं मम्मीने.
हा,
सांगितलं मम्मीने.
गेलोच नाही तर काय सांगेन तुला.
काय घेतलं?
अरे गेलोच नाही तर काय घेतलं म्हणजे? पागल नाही करतो.
जाळी घेतली का मम्मी?
कधी? हम्म.
असं मी कधी बनू का शनिवारी?
हं?
असं मी कधी बनू?
काकू शोधल्यास ना तुम्ही?
हम्म?
काकू शोधल्यास ना?
कोण?
तू
अरे एक ऑटोमॅटिक सुटून गेली.
कोणती?
ती एक नव्हती का? कुठे पडली काय माहिती ऑटोमॅटिक.
वाघाची?
हम्म, हत्तीची.
झोपेला उठेल.
ते बारा बारा.